परत माघारी आणायची अर्धी खाऊन. आणि त्यावेळेस ती म्हणायची, बाळा ही भाकर तू खा, मला भूक नाही. त्यावेळेस प्रश्न मला पडायचे, दिवसभर कामावर आहे, कामावर राबलेली आहे, हिला भाकरीची खरी गरज आहे, हिला जास्त भूक लागलेली असेल. पण ती म्हणायची, नाही बाळा तू खा, तुझं वाढतं वय, तुला मोठं व्हायचं, शिकायचं आहे. त्याची ही कविता आहे. म्हणजे असं असा एक गैरसमज आहे, मी सगळ्यांना सांगतो की कवी लोक काय करतात, कल्पनांची इमले बांधतात आणि कविता करतात, पण असं काही नसतं. जे जगलं भोगलेलं मांडलं की काळजाला भिडतं. हा माझा अनुभव आहे. त्याची ही कविता आहे, अर्धी भाकर. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं, गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. नव्वदच्या दशकातली बरीचशी मंडळी तिथं की आपण चिमणीवरच अभ्यास केलेला आहे. मला वाटायचं अभ्यास करायला चिमणी पाहिजे आणि तिला वाटायचं घासलेल संपून, म्हणून ती चिमणी फुंकर मारून विझून टाकायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भले पाटच उठायची, दुःख दळत बसायची, भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. नोट पाच रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, धार तेलाची कोळशात सहा महिन्यानं दिसायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पानं ती तिच्या पायाला बांधायची, कारण तिलाही काय आणि मला काय, मला तर नववीपर्यंत चप्पल नव्हती मिळाली तोपर्यंत ही वडाची गारगार पानं घ्यायची, चार सहा पानं एकत्र करायची, पायाला खाली बांधायची तळव्यांना, आणि गायपाताच्या वाद्या घ्यायच्या आणि त्या पायाला बांधायच्या, त्या वाद्याने खाजवायचं. पण ह्या खडीच्या रस्त्याने चालताना पाय मात्र पोळत नव्हते.
अशी परिस्थिती होती, कारण चपलाच मिळायची नाही. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची, एक पुस्तक घेण्यासाठी आखा डोंगर तुडवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. ह्या दिवाळीला लाडू करू, पुढल्या दिवाळीला लाडू करू, असं म्हणत म्हणत चार चार पाच पाच वर्ष जायचे, पण दिवाळीचा लाडू काय घरात कधी येत नसायचा. त्याच्या ओळी आहेत. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची, हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची, फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. राब राबून गुरावानी पैसा देताना कनायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची, दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची. पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची, फडक बांधून पोटाला बैलावान ती राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची, पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची, आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. अहो एकुलत एक लुगड, अहो एकुलत एक लुगड राच धुवून नेसायची. अहो एकुलत एक लुगड राच धुवून वाळवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करंड पाहून कुकवाचा, करंड पाहून कुकवाचा, एकटी अंधारात रडायची, एकटी अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची.
धन्यवाद सर. वेळ कसा गेला कळाला नाही. आपला भोवताल आपल्याला वाचता आला पाहिजे, लिहिता आला पाहिजे. आई आई वडील केल्यानंतर.
हॅलो, मी या शाळेत शिकलेला एक विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षकाशी.